जिल्हा परिषद, नगर परिषद, शासकीय आश्रमशाळा, खाजगी अनुदानित शाळा, कनिष्ठ महाविद्यालय तसेच इतर शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या जवळपास 2 ते 3 महिन्याच्या प्रदीर्घ सुट्ट्यानंतर आज 1 जुलै रोजी संपूर्ण शाळा सुरू झाल्या. शाळेंमध्ये आजपासून विद्यार्थ्यांचा किलबिलाट पाहायला मिळाला. achalpur paratwada शहरातीलही विविध शाळांमध्ये विद्यार्थी आपल्या ड्रेस, गणवेश व आपल्या शाळेच्या तयारीने आलेले होते. विद्यार्थ्यांचे शाळेत आगमन होताच शिक्षक व संस्था चालकांच्या वतीने या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. स्थानीय सिद्धार्थ हायस्कूल येथील राहुल प्रसारक मंडळद्वारे संचालित या विद्यालयात शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी विविध उपक्रम साजरे केले. यावेळी प्राचार्य दिनेश मोहोळ यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून देत उपस्थित मुला मुलींवर पुष्प वर्षाव करत या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनही वितरित करण्यात आले. वर्ग 5 ते 8वीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठपुस्तकांचं वितरण करण्यात आले होते. शालेय परिसरात रांगोळ्या काढून वर्ग खोल्या सुद्धा सुशोभित करण्यात आले होते. यावेळी वृक्षाचे संवर्धनासाठी वृक्षारोपण हा उपक्रमही शाळेत राबवण्यात आला. प्राचार्य दिनेश मोहोळ, त्याचप्रमाणे पर्यवेक्षक दीपक कळसकर, विद्यार्थिनी अंबिका नरेंद्र सरदार, वैष्णवी अशोकराव घोम, शिक्षिका माधवी कोकाटे, अमोल वानखडे सह शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते.
माझं नाव वैष्णवी अशोकराव हो. मी आठवी वर्गात शिकत आहे. मी राहणार तोंडगाव. मला पहिले भीती वाटत होती की शाळा कशी असेल आणि टीचर कशा असेल, टीचर आहे की सर आहे, हे भीती वाटत होती की टीचर कशा असेल आणि कोणते कोणते सब्जेक्टला कोणते कोणते सर किंवा टीचर असेल. आमचं असं स्वागत झालं की फुलं वगैरे टाकले आणि सरांनी पण आमचं स्वागत केलं आणि आम्हाला खूप छान वाटली, शाळा पण खूप छान वाटली आम्हाला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपविते.
माझे पूर्ण नाव अंबिका नरेंद्र सरदार. मी सिद्धार्थ हायस्कूलमध्ये 9 बीमध्ये शिकत आहे आणि आजचा जो आमच्या शाळेत जो आमचं म्हणजे आमचं जे स्वागत केलेलं आहे, ते स्वागत पाहून आम्ही सगळे विद्यार्थी खुश झालेलो आहोत. म्हणजे जेव्हा आम्ही शाळेत आल्याबरोबर तर मला असं वाटलं की वाव, मी कुठे आली आहे. आणि जेव्हा आमच्या अंगावर जे छान असे फुलं पडले तेव्हा सगळेजण इतके खुश झाले होते. जेवढे उन्हाळ्यात सगळेजण कंटाळले होते, त्या कंटाळणीतून सगळेजण आनंदात आले आणि शाळेत आल्यावर सगळ्यांना समजलं की आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्या भविष्याकडे लक्ष द्यायचं आहे, आपलं टार्गेट काय आहे त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. आणि आमच्या शाळेमध्ये आज खूप छान आमचं स्वागत झालेलं आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राचार्य दिनेश मोहोळ.
राहुल व्यायाम प्रसारक मंडळ amravati संचालित सिद्धार्थ विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय MCEC paratwada या ठिकाणी प्राचार्य पदावर कार्यरत आहे. आज 1 जुलै शाळेचा पहिला दिवस आणि शासनाच्या दिशानिर्देशानुसार ज्या सूचना आम्हाला यापूर्वी प्राप्त झालेल्या आहेत त्या पद्धतीने आज आम्ही शाळेचा पहिला दिवस शाळेचा विद्यार्थ्यांसाठी उत्साह दिन म्हणून साजरा केलेला आहे. त्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलेलं आहे. काही नवीन प्रवेश होते, सोबत प्रवेश घेत असताना विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा आमच्या विद्यालयामध्ये आज उपस्थित झाले, त्यांचंसुद्धा स्वागत करण्यात आलं. चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली त्यांच्याकरिता. त्याच्यामुळे विद्यार्थी हा केंद्रबिंदू ठेवून आज विविध उपक्रमाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण मागच्या 2 महिन्यामध्ये जो एक अनुभव घेतलेला आहे ग्लोबल वॉर्मिंगचा, तर त्याच्यामध्ये पाहिलं की पाकिस्तानसारखे किंवा सौदी अरबसारखे किंवा आपल्या भारतामध्ये उष्णतेमुळे अनेकांना त्रास झालेला आहे. याच्यामध्ये कितीतरी लोक मृत्युमुखी पडलेले आहे. या अनुषंगाने आज आमच्या विद्यालयामध्ये कनिष्ठ महाविद्यालयामध्ये वृक्षारोपणाचा सुद्धा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून एक विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा संदेश जाईल आणि हा उपक्रम सातत्याने नुसतं एकाच दिवसाचा नाही तर संपूर्ण वर्षभर राबवायचा आहे. नुसतं झाडं लावून चालणार नाही तर झाडाचं संगोपन सुद्धा आम्हाला करायचं आहे, हे सुद्धा आम्हाला विद्यार्थ्यांना पटवून द्यायचं आहे. नुसतं झाडं लावूनच चालणार नाही तर ते झाड जगलं सुद्धा पाहिजे. त्याचे उपयोग, त्याचे फायदे लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आणि नुसतं माणसांमध्येच नाही तर पशुपक्ष्यांना सुद्धा त्याचा कसा लाभ आहे याचं सुद्धा आम्ही आज महत्त्व पटवून देणार आहोत. सोबतच विद्यार्थ्यांचा पहिला दिवस म्हणून विद्यार्थ्यांसाठी आम्ही खाऊच्या वाटपचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तशी आम्ही सूचना, तसं नियोजन सुद्धा आम्ही यापूर्वीच केलेलं आहे. सोबतच विद्यार्थ्यांचं जे पाठ्यपुस्तक आहे ते पाठ्यपुस्तक सुद्धा आज आम्ही वाटप करणार आहोत. आणि आज शाळेचा पहिला दिवस म्हणून अतिशय आनंदाने सुरुवात झालेली आहे. याचा आमच्यामध्ये, आमच्या शिक्षकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
आज आमच्या शाळेचा पहिला दिवस आणि आज बरेच नवीन विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये प्रथमच आलेले आहेत आणि काही बरेच आमचे जुने विद्यार्थी. आणि नवीन विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आणि जुन्या विद्यार्थ्यांचा चेहऱ्यावरचा आनंद आज बघण्यासारखा होता. एकदम अतिशय आनंदी सगळे विद्यार्थी दिसत होते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला, विद्यार्थिनींना उत्सुकता होती की मला कोणत्या क्लासमध्ये बसायचं आहे, माझा वर्ग कोणता असेल. आणि सगळ्या नवीन विद्यार्थ्यांचं स्वागत आम्ही पुष्पवर्षाव करून केलेलं आहे.
धन्यवाद सर.
याचप्रमाणे स्थानीय सुबोध हायस्कूल येथेही विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून एक विद्यार्थी एक झाड असा पर्यावरण पूरक संदेश आणि उपक्रम सुबोध हायस्कूलमध्ये संपन्न करण्यात आला. आलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला गुलाब फुल देऊन या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक संजय चौबे, पर्यवेक्षिका पितळे, भारतीय मॅडम तथा शिक्षक अमृतकर, मेटकर, बुंदेले, फुटनाईक, अविनाशे, सेवाने, जोशी, लोखंडे, जुनगरे आदी शिक्षकांनी या विद्यार्थ्यांचे अत्यंत आनंदमय परिसर माध्यमातून स्वागत केले.
आज सकाळी 7 वाजता प्रवेशोत्सव सुबोध हायस्कूलमध्ये साजरा करण्यात आला. वर्ग पाचवीचे जे नवीन विद्यार्थी होते, पाचवीच्या 200 विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम त्यांना कुंकुम तिलक करून त्यांचं औक्षण करण्यात आलं. त्यांना गुलाबाचे पुष्प देण्यात आले. संपूर्ण परिसरामध्ये शिक्षिकांनी रांगोळ्या काढल्या होत्या आणि इतरही जे मुलं होते त्या सर्व मुलांचं स्वागत गुलाबपुष्प देऊन करण्यात आलं. त्यानंतर पाचवीच्या विद्यार्थ्यांच्या जे चौथीतून सर्वप्रथम आलेले विद्यार्थी होते त्यांना कडुलिंबाचं एक झाड देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं त्यांना. आणि शाळेमध्ये एक झाड एक विद्यार्थी एक झाड ही संकल्पना राबवण्याचा यावर्षी आम्ही संपूर्ण शाळेने निर्धार केला. राजर्षी शाहू महाराज, त्याचप्रमाणे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विद्येचे आराध्य दैवत माता सरस्वती या तिघांचं पूजन करून आजच्या शाळेच्या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. आणि विद्यार्थ्यांना मग ज्या काही महत्त्वाच्या सूचना होत्या त्या देण्यात आल्या आणि पुस्तकांचं सुद्धा वाटप करण्यात आलं. आणि सर्वात शेवटी जाताना विद्यार्थ्यांना एक गोड पदार्थ वाटप करण्यात आला.
त्याचप्रमाणे स्थानीय सुंदराबाई हायस्कूल या गर्ल्स हायस्कूल या ठिकाणीही विद्यार्थ्यांचा पहिल्या दिवशी मोठ्या उत्सवात स्वागत करण्यात आले. या शैक्षणिक वर्षात achalpur paratwada शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसावर अत्यंत उत्कृष्ट उपक्रम राबवण्यात येऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले.
माझे नाव मधुरा गजेंद्र सबे. मी बॉईज अँड गर्ल्स हायस्कूलमधील सातवी बची विद्यार्थिनी आहे. आमच्या शाळेत आज आमचे स्वागत खूप छान झाले. आम्हाला पुष्पगुच्छ देऊन आमचे स्वागत केले. आमच्या वडिलांचे पण पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि आम्हाला आज नवीन पुस्तके मिळाली. आमचा अभ्यास पण आता चालू होत होता.
माझे नाव ऋतुजा आनंद बोरेकर आहे. मी Sundarabai Gopal Swami boys and girls हायस्कूलमध्ये शिकते. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. आज आम्हाला शाळेत येऊन खूप आनंद झालेला आहे. आमचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत घेण्यात आलेलं आहे. आम्हाला पुस्तकं मिळालेलं आहे. आम्हाला खूप आनंद झाला आहे.
नमस्कार, मी शिशिर देशपांडे, पर्यवेक्षक, Sundarabai Gopal Swami boys and girls high school, junior college and HSBC civil lines, Paratwada. नवशैक्षणिक वर्ष 2024-2025च्या आजच्या शुभारंभ दिनी मी सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना नवीन शैक्षणिक वर्ष त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाचं, निरामय, प्रगतीचं आणि वैशिष्ट्यपूर्ण संपन्न व्हावं यासाठी शुभचिंतन करतो, शुभेच्छा देतो. विद्या म्हणजे शिक्षण ही सर्वांना अज्ञानाच्या, अंधश्रद्धांच्या, अप्रगतीच्या अंधकारातून दूर करते. सर्व या बंधनातून मुक्त करून प्रगतीची दारं, एक चांगला माणूस घडण्याची वाट मोकळी करून देते. हा एक निर्णय किंवा एक विचारधारा मनाशी बाळगून सा विद्या या विमुक्त हे ध्येय घेऊन गेल्या 64 वर्षांपासून पितृतुल्य परमश्रद्धेय स्वर्गीय दादासाहेब तोंडगावकर सरांनी घालून दिलेला जो आदर्श आहे त्या आदर्शाला वंदन करून आणि त्यांच्या स्मृतींना वंदन करून आम्ही या Sundarabai Gopal Swami boys and girls high school, junior college and HSBC इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून गोरगरीब, शेतकरी, श्रमजीवी आणि इतर सर्व घरांमधून येणाऱ्या मुलामुलींच्या सर्वांगीण विकासासाठी अविरत प्रयत्न करीत आलेलो आहोत आणि हा प्रयत्न करण्याची संधी आम्हाला या शिक्षकी पेशाच्या निमित्ताने प्राप्त झाली, याचं खरंच एक आम्हाला धन्यता वाटते आहे. आम्ही प्रामाणिकपणे हाच प्रयत्न करतो आलेलो आहे आणि करत राहणार आहोत की प्रत्येक विद्यार्थ्यातून एक चांगला समंजस, आदर्श, जबाबदार नागरिक तयार व्हावा आणि त्याने समाजाच्या व राष्ट्राच्या प्रगतीसाठी आपलं योगदान द्यावं. पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना आजच्या या शुभारंभ दिनी शुभेच्छा देतो. सन्माननीय पालक, बंधू भगिनी आणि सर्व मीडिया यांचे यासाठी धन्यवाद मानतो. धन्यवाद.
नमस्कार. Sundarabai Gopal Swami boys and girls high school, junior college and HSBC course, civil lines, Paratwada या शाळेच्या मुख्याध्यापक म्हणून मी आज तुम्हा सर्वांना सस्नेह नमस्कार करतो. आजचा दिवस खरोखर खूप आनंदाचा आहे, कारण आज शाळेचा पहिला दिवस, शैक्षणिक सत्र 2024-2025चा हा पहिला दिवस. खरोखरच 2 महिन्याच्या प्रदीर्घ सुटीनंतर आज जेव्हा शाळेमध्ये विद्यार्थी आलेत तेव्हा हा संपूर्ण शालेय परिसर आनंदून गेला. विद्यार्थ्यांच्या स्वागताकरता संपूर्ण शालेय परिवाराने फार जय्यत तयारी केलेली होती. सर्व महिला शिक्षकांनी सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्यात, तोरणं बांधलीत. सर्व शिक्षक बंधू भगिनींनी संपूर्ण शाळा सजवली. संपूर्ण शालेय परिसर अतिशय प्रसन्न, अगदी आनंदमय असा होता. आज पहाटे 6:30 पासून विद्यार्थ्यांचा वावर परिसरामध्ये झाला.
आज पहाटे 6:30 वाजता आलेल्या विद्यार्थ्यांचं 6:45 वाजता स्वागत झालं. पुष्पांचा वर्षाव करण्यात आला विद्यार्थ्यांवरती. त्यांना नवीन पुस्तकांचे संच देण्यात आले. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही विद्यार्थिनी, नवीन प्रवेशित विद्यार्थी यांचं औक्षवान करून स्वागत करण्यात आलं. सर्व विद्यार्थ्यांना आज मिठाई वाटण्यात आली. त्याचप्रमाणे दुपारी 12 वाजता दुपारचं सत्र सुरू झालं. दुपारच्या सत्राकरिता अर्थात वर्ग 5वी, 6वी, 7वी, 11वी, 12वीचे विद्यार्थी अगदी अतिशय उत्कंठेने आलेले होते. विद्यार्थ्यांचा फार मोठा समूह अगदी परिसरामध्ये अगोदरच आलेला होता. जेव्हा प्रार्थनेची बेल झाली तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये अगदी नवचैतन्य पाहायला मिळालं. प्रार्थना झाली, परिपाठ झाला आणि आज विशेषतः जे दिनविशेष आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचे विशेषतः ज्यांनी हक्क अबाधित ठेवण्याचा प्रयत्न केला, शेतकऱ्यांच्या हिताकरता ज्यांनी प्रयत्न केले ते आपले महाराष्ट्राचे कृषी मंत्री, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची जयंतीसुद्धा उत्साहात वसंतरावजी चव्हाण, वसंतरावजी नाईक यांची जयंती अत्यंत आनंदामध्ये आम्ही साजरी केली. त्याचप्रमाणे संस्थेचे आद्य संस्थापक स्वर्गीय दादासाहेब तोंडगावकर सर, स्वर्गीय सुशीलाबाई नायडू आणि विद्येचं माहेरघर आपण ज्या पुण्याला म्हणतो त्या पुणा निवासी परंतु संपूर्ण भारतीयांच्या हृदयामध्ये ज्यांचं स्थान आहे अशा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन झालं आणि त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये पुस्तकांचं वाटप झालं व विद्यार्थ्यांवरती पुष्पवृष्टीचा वर्षाव करून अगदी आनंदात शाळेचा पहिला दिवस सुरुवात झाला. या निमित्ताने मी सर्वांना शुभेच्छा देतो. विद्यार्थ्यांच्या हिताकरता ही शाळा नेहमीसाठी कटिबद्ध राहील. ग्रामीण भागातील शेतकरी, मजूर आणि अनेक असे कष्टाळू जे लोक आहेत त्यांच्या मुलाकरता, त्यांच्या भवितव्याकरता ही शाळा सदैव कटिबद्ध राहिलेली आहे आणि पुढेही आम्ही हीच प्रतिज्ञा घेऊन सर्वांच्या सुखाकरिता प्रयत्न करणार आहोत. नमस्कार.
योगेश कपेलेसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, paratwada.